आणि आता जाऊयात थेट आमच्या प्रतिनिधी सरिता कौशिक यांच्याकडे, त्यांच्याकडनं घटनास्थळावरून ताजी माहिती घेऊयात. सरिता, मुळात हा हल्ला अचानक इतक्या नियोजन पद्धतीनं करण्यात आला होता, कशा पद्धतीनं करण्यात आला हा हल्ला?
खरं तर नक्षलवादी या भागामध्ये अँबुश लावूनच बसलेले असतात. हा अगदी अत्यंत म्हणजे तसंच आपल्याला माहिती आहे की बस्तर हा माओवाद्यांचा गड आहे आणि त्या गडातला जर का कुठला एखादा सुपर गड असेल तर तो म्हणजे हा सुकमाचा भाग, आणि इथं नक्षलवाद्यांच्याच ताब्यामध्ये संपूर्ण भाग आहे असंही म्हटलं तर हरकत नाही, कारण त्यांच्या ज्या पद्धतीनं इथं प्लॅनिंग आपण अनेक वेळा पाहतो आहोत गेल्या 4 वर्षापासून ते अशाच पद्धतीचं आहे. तर हे लोक इथं दबा धरून बसले होते, तिथे रोड बांधण्याचं काम सुरू आहे आणि आपल्याला माहिती आहे की नक्षलवाद्यांना कुठल्याही रोडचं कन्स्ट्रक्शन हे नको असतं. आता रोडचं कन्स्ट्रक्शन करत असताना जे काही कामगार असतात ते कामगार स्वतःहून काम करायला येणार नाही, तर त्यांच्यासाठी रोड कुठलाही एक्सप्लोसिव्ह तिथे लागलेला नाहीये ना, हा तपास करायला म्हणून तिथं सीआरपीएफ ची रोड ओपनिंग पार्टी ज्याला म्हणतात ती येणार हे नक्षलवाद्यांना माहिती असतं आणि त्यामुळं ते अशा पद्धतीनं दबा धरून बसले होतं, रोडचं काम करायचं, त्यामुळे हे सीआरपीएफ चे जवान तिथे निघाले होते.
बर सरिता, आता कशा पद्धतीने इथे ऑपरेशन सुरू आहे? या नक्षलवाद्यांना उत्तर दिलं जाईल चोख असं म्हटलंय केंद्र सरकारनं. इथे कशा पद्धतीचं ऑपरेशन सुरू आहे?
मिलिंद, सध्या इथे जे आहे त्यांनी ॲडिशनल जो रिइन्फोर्समेंट म्हणतो ती ताबडतोब बोलवली होती जशी चकमक सुरू झाली. त्यामुळे पहिले तर 5 माओवाद्यांना सुद्धा या सीआरपीएफ जवानांनी कंठस्नान घातलेला आहे. त्याचबरोबर एक सर्च ऑपरेशन सुद्धा या संपूर्ण जंगलाच्या भागामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात स्टाफ तिथं जो हे सीआरपीएफ पॅरामिलिटरीचे जवान आहे हे जंगलाचं कोम्बिंग ऑपरेशन सध्या करत आहेत. त्यांच्या मदतीला छत्तीसगड पोलीस सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या बाजूनी सुद्धा नक्कीच त्यांना मदत होईल, कारण आजकाल जॉईंट ऑपरेशन्सच्या माध्यमातूनच अशा पद्धतीच्या कारवाया होत असतात, त्यामुळे ही मदत सुद्धा त्यांना नक्की मिळेलच.
बरोबर सरिता, काही जवान लापता झाल्याची सुद्धा सुरुवातीला बातमी आली होती.
काही जवान लापता आहेत अशी माहिती आहे. त्याचबरोबर काही जवान हे जखमी सुद्धा आहे, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे आणि त्यामुळं हे जे लापता जवान आहे त्यांनाही शोधून काढण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. यामधला एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की ते जे नक्षलवादी आहेत त्या सगळ्यांनी जो तिकडे शस्त्राचा साठा होता या जवानांबरोबरचा, तो सगळा साठा त्यांनी स्वतःबरोबर पळवून नेल्याची सुद्धा माहिती मिळते आहे. मिलिंद.
सरिता, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे आणि तेवढीच गंभीर आहे, चिंता निर्माण करणारी आहे. सरिता, तुर्तास धन्यवाद. आम्ही तुझ्याकडनं वेळोवेळी ताजी माहिती घेत राहू.